खूप वर्षाचा प्लॅन शेवटी आज असा सक्सेसफुल होतोय. मी रापण शूट करायला चाललोय. दिवस निवांत सुरू असताना अचानक कळलं की दुपारी दोन वाजता malvan किनाऱ्यावरून रापणासाठी boat समुद्रात जाणार आहे. आमची एकदम धांदल उडाली. घाईघाईतच malvan किनाऱ्यावर पोहोचलो. ओंकार आणि प्रज्ञाचा मित्र अक्षय रेवणकरमुळे मला हा अनुभव घेता येणार होता. रापण बघायला, शूट करायला मिळणार याचा प्रचंड आनंद झाला होता. किती वेळ ठेवता आतमध्ये, कसं काय?
ते आता हे काय काय करणार, हे दोन टोकं असतात, ते एक टोक तिकडे द्या, आपला कुठे लाव टाकायचं तिथं जायचं त्या स्पॉटला, तिथं एक टोक द्यायचं आणि ते वल्याच्या साहाय्याने होडी ओलून ओलून ते टाकत यायचं. आणि त्याचं ज्यावेळेस दुसरे जाळ संपेल तिथे एक दुसरं टोक आणून ते द्यायचं. हे दोन्ही टोकाने खेचावं लागतं. त्याला नाही म्हटलं तरी मग जर नॉनस्टॉप हे खेचलं तर दोन तास हवे कंपल्सरी.
अच्छा, पण टाकून ठेवत नाही, लगेच खेचता?
नाही टाकून ठेवत नाही, <clears throat> टाकल्यानंतर खेचतो.
खेचता. अच्छा, हा, चला. होय होय. कुठून? थेट रापणाच्या बोटीवर जाऊन बसायचं होतं, तेही कॅमेरा ड्रोन सांभाळत. बोटीवरच्या साथीदारांनी हाताला धरून बोटीत चढवलं.
इथे
बसायची जागा सांगितली. boat पाण्यात निघाली आणि माझा उत्साह शिगेला पोचला. लाटेची कमाल कॅल्क्युलेशन्स करत बोटीला धक्का देत होते. एका पॉइंटला बोटीने अपेक्षित खोली गाठली आणि आता बोटीवरच्या साथीदारांनी वल्ह काढले. लाटांचा, वाऱ्याचा अंदाज बांधत एकमेकांना प्रोत्साहन देत कोळी बांधव boat वल्हवत होते. पाण्यात दोर टाकण्यासाठी एक काका एकदम तयार झाले होते, पण अचानक त्यांनी त्यांचा प्लान बदलला. ते मागे आले आणि त्यांच्या जागी दुसऱ्या काकांनी पाण्यात उडी घेतली.
ए रोप टाक, नेमकं बसाक जागा कर संदीप, मग ह्या कर रोप एक टाकून ढकलून दे, ढकलून दे सगळं. दे ढकलून दे, ढकलून जा, जा रोप टाक, रोप टाक, रोप टाक.
बोटीवर आता सगळे स्थिर स्थावर झाले. boat खोल समुद्रात जायला लागली. आता पाण्यात जाळं सोडलं. बोटीवरूनच मी ड्रोन उडवला. जे काही टिपलं जाणार आहे ते कमाल असणार याची मला खात्री होती. बघता बघता आम्ही खूप आत गेलो. एक मोठा वळसा मारून जाळं पसरवलं. रापण कोकणातली पारंपरिक सामूहिक मासेमारीची पद्धत, इथल्या सागरी संस्कृतीचा अविभाज्य भाग. मोटर, मशीन यांचा कुठेही वापर न करता boat वल्हवण्यापासून दोर टाकणं, जाळं टाकणं, मासे किनाऱ्याला खेचून घेणं सगळंच मॅन्युअली केलं जातं. हातावर पोट, किती जोखीम, तरी उत्साह आणि समुद्रावरचा विश्वास कायमच अढळ. मोठा वळसा संपवून आता आमची boat परत किनाऱ्याकडे निघाली. आम्ही किनाऱ्याजवळ आलो. पुन्हा लाटांचा खेळ सुरू झाला. किनाऱ्यावर जाळं खेचायचं काम आधीच सुरू झालं होतं. जाळं पाण्यातून खेचताना सगळ्यांचे पाय एका लयीत पडत होते. रापण म्हणजे कमाल सिंक्रोनायझेशन हे मला प्रकर्षाने जाणवलं. इथे प्रत्येक काम एका ठराविक गतीत केलं जातं. किनाऱ्यावर आलेलं जाळं नीट गोळा करण्याचं कामही एकीकडे सुरू होतं. समुद्रात जे मोठे मुख्य जाळं पसरवतात त्यांच्या मागे अजून दोन छोटे लेयर्स असतात, मासे सुटून जायला नकोत म्हणून. हळूहळू जाळं किनाऱ्यावर यायला लागलं.
आज बऱ्यापैकी मासे मिळाले होते. सगळे एकदम उत्साहात होते. किती आणि कोणते मासे मिळाले याची सगळ्यांनाच प्रचंड उत्सुकता होती. इथे आता मासे खरेदी करायला गर्दी व्हायला लागली होती. प्रत्येकाला त्याचा त्याचा वाटा मिळाला. अगदी रेंगाळणारे कुत्रे आणि घारींना सुद्धा. काही मासे वाटून झाले, काही विकले. किनाऱ्यावरच एक छोटासा टेम्पो आला. त्यात मासे भरून विकायला नेले. हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग होतं. मलाही शूटिंग केल्याबद्दल बक्षीस म्हणून माझा वाटा दिला. जमलेली गर्दी हळूहळू पांगली. बोटीला ढकलत तिच्या नेहमीच्या जागी न्यायला लागले. जाळी, दोर सगळं व्यवस्थित ठेवलं. बोटीला जागच्या जागी नेलं. आजचं रापण यशस्वी पार पडल्याचा आनंद जाणवत होता. सगळ्यांनी खाऊ खाल्ला. दुपारपासून सुरू झालेला थरार आता शांत झाला. किनाऱ्यावरच्या धुसर संध्याकाळी माझ्या मनात शांताबाई शेळकेंच्या मी डोलकर दर्याचा राजा या गाण्याच्या ओळी सारख्या येत होत्या. आम्ही पाण्यामंदी रापण टाकतो जाली, धन दर्याचं लुटून भरतो डाली. माझं मन मात्र अजूनही त्या बोटीवरच रेंगाळत होतं.
माझं नाव surendra mest, mest rapan संघाचा मालक आहे मी. जसं आमच्या आजोबांनी वडिलांनी जसं आज व्यवसाय चालू ठेवला त्या पद्धतीने आम्ही चालू ठेवलेला आहे, पारंपरिक पद्धतीने. त्यात काही असं आधुनिकीकरणाचं असं काहीच नाही. आज नाही म्हटलं तरी आमच्या कंपनीमध्ये दोन तीनशे कुठं लोक ते त्या व्यवसायावर आपलं ते उदरनिर्वाह आपलं चालतो त्यांचा. समुद्राला आमची कसं सम रोजचे रोज रापण ती चालूच असते.
फक्त जर कदाचित आठ दिवस म्हणा, चार दिवस हे समुद्रामुळे, तुफानामुळे म्हणा किंवा काही मासा नसेल तरच ते शांत लोक राहणार. बाकी तर त्यांचे साईड बिझनेस पण काही नाही, सगळं ते डिपेंड आहे ते ह्या एकाच व्यवसायावर चालू आहे. जसे मासे समजा भरपूर प्रमाणात आले तर दोन काय तीन वेळा पण आम्ही समुद्रात जाळी टाकतो. जसं हवामान चांगलं असलं तर मग चांगलं असलं तर भरपूर प्रमाणात पण मिळतात, लाखो रुपयाचे पण मासे भेटतात, नाही असं नाही, भेटतात. आणि निसर्गाने जर व्यवस्थित आपलं सम हवामान जर व्यवस्थित नसलं तर मग जरा कमी जास्त मासे मिळतात, पण तरी ते जे जे मिळतं त्यात आम्ही समाधान मानून आपलं चालतो सगळं हे करून. आज मिळाले ते कमीत ते त्याचं नाही म्हटलं तरी मॅक्झिमम पकडलं तर वीस हजारपर्यंत एवढं हे होईल. जसं मासा कमी असला तर त्याला व्हॅल्यू जास्त येणार. हे सध्या अजूनपर्यंत आलेली आहे इथे समुद्र, आमच्या समुद्र किनाऱ्यावरची हे रीत आहे. रविवार बुधवार जे वार आहेत त्या दिवशी माशाला जरा डिमांड जास्त असतं, व्हॅल्यू त्याला जास्त त्या दिवशी जास्त येते. लगेच लगेच बाजारात विकतो, पण जास्त प्रमाणात जर मासा असला तर तो आयसिंग करून ठेवावा लागतो. जसं बाजार मार्केट भाव बघ बघून तसा काढावा लागतो आणि त्याचं विक्री करावी लागते. आणि भरपूर प्रमाणात जर मासा भेटला तर तो मग इथलं ज जाग्यावरतीच व्यापाऱ्यांना बोलवून आपल्या जे आपण जिथे व्यवसाय करतो तिथं गाड्या घेऊन बोलवून व्यापाऱ्यांना तिथे तो मासा दिला जातो. समजा पन्नास हजाराचे माटे मासे भेटले तर त्या त्यांचं मालकाचं जे मालक लोकांचं जे एक तृतीयांश भाग आहे तो हे करून बाकीचे जे काय रक्कम राहणार त्या सर्व काही डिवाईड केलं जातं त्यांना. जेवढं किती लोक, चाळीस लोक असू दे, पन्नास लोक असू दे, त्यांना ते सर्व द्यावं लागतं हे करून. जास्त माशांचा सीझन म्हटला तर सप्टेंबरपासून चालू होतो. दिवाळीनंतर म्हणजे ना जानेवारी फेब्रुवारी या म फेब्रुवारी महिन्यापर्यंत सगळं व्यवस्थित असतं. मग पुन्हा सगळं माशाचं प्रमाण सग पूर्णपणे कमी होतं. आणि माशाच्या नाही म्हटलं तरी ते आधुनिकरणामुळे भरपूर जाती पण दुर्मिळ झाल्या. पर्सियन म्हणा किंवा एल ई डीद्वारे म्हणा, असे अनेक प्रकारे म fishing आतमध्ये केली जाते. त्यामुळे मासा किनाऱ्याला हवा त्या प्रमाणात येत नाही. मासा समुद्रात नाही नाही मासा भरपूर प्रमाणात आहे, पण कॅच त्याची बाहेरच झाल्या कारणाने किनाऱ्याला येणं शक्य होत नाही तेवढं. तारली म्हणा, बांगडा म्हणा, चिंगूळ म्हणा, म्हाकुल म्हणा, असे टनाच्या टन भेटायचे भरपूर प्रमाणात. जाळी अशी म आठ आठ दिवस समुद्रात बांधून ठेवावी लागायची बांगडा मासा तारली माशाने, आणि अशी लॉऱ्या वगैरे भरायच्या ट्रकच्या ट्रक, आणि ते एक्सपोर्ट तिकडे हे करायचे, समजलं ना, बाहेर हे करायचे. आता ते काहीच येत नाही किनाऱ्याला. आज मासे मिळाले त्यात बांगडा मासा होता, कोकरी मासा होता, पुन्हा प-, प्रॉन्स म्हणजे चिंगूळ मासा होता, स्क्वीड माकुल मासा होता आणि ढोमा धोडी अशा, अशा पद्धतीचे पाच सहा प्रकारचे मासे भे-, भेटलेले. रापण व्यवसायाला जी boat आम्ही आम्हाला ला-, म्हणजे समुद्रात नेण्यासाठी boat लागते ती उंडल नावाचं लाकूड म्हणतात आणि आंब्याचं लाकूड, ह्या दोन लाकडांच्या द्वारे, अ, हे boat बांधली जाते. आता आम्ही फायबरचं ब-, boat हे केलेलं आहे. आता, आता ते कसं अगोदर, अ, उंडलीचं लाकडांचं वगैरे ते आता हे होत नाही. आता एक, एकसारखी झीज होऊन होऊन तर लिकेज होतं, त्यात पाणी यायला सुरुवात होते ना आतमध्ये. आज, आज तुम्ही आल्या ते बघितलं ना, तशी कंडिशन होते. म्हणून आता आम्ही एक दुसरी boat बांधलेली आहे, ती फायबरची, टोटल फायबरची बांधलेली आहे. पण ते म फायबर म्हटल्यानंतर आम्हाला ते व्हायचं रापणीसाठी जर जरा ते थोडं रिस्कीच वाटतं. म्हणजे अतिमोठी समुद्रात लाटं वगैरे असतात ना, त्यातून येताना वगैरे जरा जरा रिस्कीच वाटतं. ते लाकडी सेफ असायचं, म्हणजे कसं जरी काय झालं तर ते ला-, लाकडी अशी तरंग हे लाव समुद्रावर तरंगणार, समजा लाटाद्वारे जर कलंडली किंवा बुडाली आतमध्ये boat तर ते लाकूड लाकडाची जी boat असणार ती वरती तरंगणार पाण्यावरती. तसं फायबरचं नाही, कदाचित ती खाली पण तळाला पण हे जाऊ शकते. अ, अगोदर जाळ्यांचं वगैरे जे म-, हे असायचं, सूत असायचं, घरी बसून ते वर्षानुवर्ष विणून तयार करायचे जाळी. ती कोण समजा लहान छोटी मोठी साईज जशी हवी आपल्याला तशी, म्हणजे आम्ही त्याला लहान साईज त्याला कोणशी म्हणता किंवा म-, मोठी साईज असेल त्याला करल जाळं असं म्हणतो. म्हणजे आपल्याला जे स-, पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने विणायचे लोक घरी. पण तसं आता नाही, आता सगळं रेडीमेड मिळतं जाळं, नायलॉन जाळं, तुम्हाला जी साईज हवी ती साईज मिळते. आणि अगोदर जाळ्यांसाठी वगैरे कसं ते बनवल्यानंतर कॉटनचं त्यांना जी ऐन झाडं, ऐनाचं झाड म्हणतात ना, त्याची साल यायची, त्या सालीचा रस लावायची, म्हणजे त्याला आम्ही अवघुळ म्हणायचो. तो सगळा बनवून त्या जाळ्यांना लावावा लागायचं. आता तसं काहीच नाही. आता, आता डायरेक्ट नायलॉन जाळ्याला कंपनीद्वारे सगळं ते रेडीमेड सगळं कलर वगैरे लावून सगळं येतं सगळं. अगोदर जी बो आमची म रापणीची होडी म्हणजे boat आम्ही जे खाली पाण समुद्रात जाण्यासाठी वरून खाली लोटण्यासाठी ज्या तरमानात तेल लावायचं, ॲक्च्युली म्हणायचं ते डिंक, काजीचा जो डिंक असायचो तो त्या तरमा लावायचा ला म्हणजे ते एक आता डिंक लावल्यानंतर एकदम इझी boat समुद्रात लोटण्यासाठी एकदम इझी होणार. रापणीला लागणारी साधने सांगायचं म्हणजे एक ते नायलॉन जाळं, शिसं, रोप आणि प्लोट अशा चार पद्धतीने ते जाळं बनलं जातं. तयार करून त्यांना ते खालचा भाग जो असतो तळाचा त्याला ते रोप टाकून शिसं वगैरे टाकावं लागतं. वरचा जो भाग, भाग असतो त्याला रोपामध्ये ते ब-, बोई प्लोट, प्लोट म्हणतात तरंगण्यासाठी, ती लावून हे करावं लागतं, बनवून लावावं लागतं. छोटे छोटे पीस असतात जाळ्याचे, ते व्यवस्थित बनवून ते फाळकी म्हणतो त्याला, ते बनवून हे करावे लागतं. खोरी म्हणतात, खोरी लाकडी बनवावी लागतात मासे खेचण्यासाठी वगैरे मागे हे करण्यासाठी. आणि बोटीसाठी वलव वलवण्यासाठी वगैरे ती सागाची, लाकडं असतात. आणि boat पॅरलल राहण्यासाठी म्हणजे समांतर राहण्यासाठी पाण्यात त्याला साईडनं दुसरी समज याची लाकडं उंडलीचीच उंडलीची चालतात, पण ती अशी बेंड अशी असतात, बेंड प्रकारची. त्यांना पुन्हा ते आम्ही जी साईडला तर हे पॅरलल राहण्यासाठी जी उंडाली म्हणतो ती पंगारा लाकूड. आता पंगारा कुठे दिसतच नाही, पंगारा आता म लाकडाचं हेच झालं, कुठे दिसायला सगळे झाडं मिळतच नाहीत पंगाऱ्याची. पुढचा भाग असतो त्याला आम्ही बोटीचा नाळीचा भाग म्हणतो, नाळ म्हणतो, नाळ. पाठची बाजू असते त्याला वरा म्हणतात. लागताना म्हणतो नाळीला रव किंवा वऱ्या गरवान लाग पाठमाराशी म्हणतो, असे प्र वेगळे प्रकार असतात त्याला. मासावर म्हणजे मध्य सेंटरचा जो भाग असतो बोटीचा आमचो, त्याला मासावर रव रव म्हणून ओलव घालव असं म्हणतो. आम्ही पण आमच्या मुलांना वगैरे आता समुद्र आता हे बघितलं तर पुढे पुढे धंदा पण आज दिसत नाही, पुढे पुढे चांगला कुठे मासा पण किनाऱ्याला येत बघत, म्हणून आम्ही आमच्या मुलांना पण आता या व्यवसायामध्ये उतरलं नाही. आता म्हटलं बस झालं, आता आमच्यापर्यंत आमची पिढी आहे तोपर्यंत व्यवसाय करू द्या, करूया, नंतर मग आता तुम्ही तुमचं शिक्षण घ्या आणि
अच्छा.
असं पुढे आता हा व्यवसाय व्यवस्थित दिसत नाही हो, कारण आता मासाच किनाऱ्याला यायला बघत नाही. शंभरातनं नाही म्हटलं तर सत्तर ते ऐंशी टक्के कमी झाल्या रापणी. आता हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्याच आता आम्ही जे व्यवसाय राहिलेलो आहोत. आता आमच्या दांडीवर म्हणा, तारकर्लीवर म्हणा किंवा देवबागला म्हणा, मोजक्याच बोटा म्हणजे संघ शिल्लक राहिलेले आहेत. सगळे आमचे सवंगडी आहेत ना, त्यांच्याद्वारे सगळं गमतीशीरच आपण धंदा करतो. काय मिळू दे अगर नको मिळू दे, आपलं सगळं बघ बघितला तुम्ही आता बोटीवर आलेलात, सगळं कसं हसत खेळत सगळं हे करायचे, म्हणजे एक आशा असते त्यांना, आपल्याला काहीतरी जाळ टाकण्या टाकल्यावर मिळणार, हे एक प्रकारची त्यांना आशा असते. मग नाही भेटलं, निराशा झाली की त्याला काही हे ना, पण सगळं हसत खेळत चालतं आमचं सगळं यांचं. आपल्या त्याच्यावर विश्वास ठेवायचा, परमेश्वरांचा व्यवसाय करायचा, काय मिळेल ते मिळेल.